रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही समजत नाही हो ना? तर आज आपण बनवतोय मऊ लुसलुशीत असा उपमा, तेही एकदम झटपट होणारा, पाच मिनिटात तयार होतो. तर सगळ्यात अगोदर प्रीमिक्स बनवणार आहोत आणि त्यापासून नंतर उपमा बनवणार आहोत. प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं की आपल्याला वेगवेगळ्या अनेक रेसिपी बनवता येतात. तर स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये, मी पूजा. आज बनवूया आपण उपमा रेसिपी. तर सर्वांनाच हा उपमा खूप म्हणजे खूप आवडणार आहे. तर कसा बनवायचा ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपण प्रीमिक्स बनवून घेऊया आणि त्यानंतर उपम्याची रेसिपी पाहूया. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्ही या प्रीमिक्सपासून उत्तप्पा, डोसा, इडली किंवा आप्पे काहीही बनवू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे जाड रवा घ्यायचा आहे. तर एक बारीक झिरो साईजचा रवा असतो, चिरोटी रवा, तो घ्यायचा नाही आहे. उपम्यासाठी जो जाड रवा वापरतात ना तोच रवा हवा आहे आपल्याला. तर मी इथे एक वाटीचं प्रीमिक्स बनवते, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवू शकता. तर या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर इथे मी एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये दोन चमचे हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ लालसर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर माझ्याकडे उडदाची डाळ नव्हती त्यामुळे मी ते टाकलेली नाही आहे. उडीद डाळ असेल तर तुम्ही तीसुद्धा दोन चमचे टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण छान लालसर होईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घ्यायची, म्हणजे ती चांगली खमंग भाजली जाते आणि उपम्यामध्ये अप्रतिम खायला लागते. तर हे पहा, हलका फुलका लालसर रंग यायला लागलाय. आता डाळ लाल झाली की याच्यामध्ये आणि याच्यामध्ये पाव चमचा आता मोहरी टाकून घेऊया. तुम्ही जर जास्त प्रमाणात प्रीमिक्स बनवत असाल तर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्या. आता मोहरी चांगली फुटू द्यायची आहे तरच उपम्यामध्ये खायला छान लागते, कच्ची राहिली तर खायला छान वाटत नाही. त्यामुळे मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये सहा सात पानं कढीपत्त्याची बारीक चिरून टाकायची. कढीपत्ता टाकून घेतला की लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं चांगलं भाजून घ्यायचे. तर हे पहा, डाळसुद्धा छान लालसर झाली आणि बाकीचे सर्व जिन्नस चांगले इथे भाजून घेतले. आता ही छान खमंग तडका तयार झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊयात. तर जाड रवा घ्यायचा आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि कमी गॅसवरती पाच ते सहा मिनिट हा रवा चांगला खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही जर असं एकदा प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर तुम्ही झटपट कोणताही नाश्ता लगेचच बनवू शकतात. कितीही काही गडबड असली तरी पटकन हा नाश्ता तयार होतो. तर कमी गॅसवरती सतत आपल्याला हे हलवून घ्यायचे आणि रवा चांगला खमंग हलका फुलका होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मस्त सुगंध येतोय पहा. तर रवा चांगला आपला भाजलेला आहे हे पहा. तर बरोबर मी सहा मिनिट हा रवा भाजून घेतला आहे आणि मस्त आपल्या इथे प्रीमिक्स तयार झाले.
तर असं खूप जास्त तुम्ही बनवून ठेवू शकतात, म्हणजे ऐन वेळेला तुम्हाला नाश्ता लगेचच बनवता येईल. तर रवा भाजून झाले, मी प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे प्रीमिक्स पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर एखाद्या पॅकबंद डब्यामध्ये, बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि जेव्हा तुम्हाला झटपट होणारा नाश्ता बनवायचा त्यावेळेस तुम्ही यापासून वेगवेगळा नाश्ता बनवू शकता. तर चला, प्रीमिक्स बनवून तयार आहे. आता लगेच आपण उपमा बनवायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे छान खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे लालसर झाले की त्याच्यामध्ये काजू टाकायचे. तर इथे मी पाच ते सहा काजूचे मोठे मोठे तुकडे करून टाकलेत. आता ते सुद्धा आपण लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. आणि उपम्यामध्ये ना शेंगदाणे काजू खायला खूप छान लागतात. जर ज्यांना कोणाला आवडत नसेल तर त्यांनी नाही टाकलं तरीही चालेल. तर इथे आपले शेंगदाणे चांगले खमंग लालसर तळून झालेत, ते काढून घेऊयात आणि काजूसुद्धा लगेच काढूयात, ते सुद्धा लालसर झालेत. तर हे पहा, मी प्लेटमध्ये काढून घेतले. असं छान लालसर खमंग भाजून घ्यायचं. आणि आता त्याच तेलामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर आपण प्रीमिक्स बनवून ठेवले, त्यामध्ये आपण मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामुळे फोडणीमध्ये काहीही टाकण्याची गरज पडत नाही. म्हणून तर आपला नाश्ता पटकन पाच मिनिटात तयार होणार आहे. तर हलका फुलका कांदा भाजला की याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक छोटं गाजर मी कट करून घेतले, ते टाकून घेऊया आणि कांद्यासोबत थोडा वेळ हे परतवून घेऊया, म्हणजे सर्व चांगलं भाजलं जाईल. तर याच्यामध्ये तुम्ही आणखीन वेगवेगळ्या तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता, जसं की मटार, बीन्स, कोणत्याही भाज्या टाकू शकता. उपम्यामध्ये खायला खूप छान लागतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. तर थोड्या वेळाने पाहू शकता सर्व हे चांगलं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करूया. आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी हा उपमा मी हमखास बनवते, कारण माझ्या घरात सर्वांनाच हा उपमा खूप म्हणजे खूप आवडतो. झटपट होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आपण फोडणी देऊन म्हणजेच प्रीमिक्स बनवून हा उपमा बनवलेला असतो, त्यामुळे खायला एक वेगळीच चव लागते. नेहमी आपण जसं हळद टाकून उपमा बनवतो त्यापेक्षा हा उपमा वेगळ्या चवीचा लागतो. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांनासुद्धा खूप आवडेल. तर हे पहा, सर्व चांगलं आपण इथे भाजून घेतले. कांदासुद्धा चांगला भाजलेला आहे आणि गाजरसुद्धा. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आपण इथे एक वाटी पाणी टाकून घेणार आहोत. तर अर्धी वाटी उपमा बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटी पाणी टाकून घ्यायचे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने बरोबर एक वाटी हे पाणी होतं. तर हे पहा, अर्धे वाटी आपण प्रीमिक्स घेतले, त्यासाठी एक वाटी पाणी बरोबर परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे पाणी टाकून घेतले, याला चांगली उकळी येऊ देऊया.
आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर इथे पहा, पाण्याला उकळी आली आहे. आता आपण एका हाताने रवा टाकून घेऊया आणि एका हाताने मिक्स करूया, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाही. तर थोडा थोडा करून सर्व रवा आपण अर्धी वाटी पूर्ण टाकून घेऊयात आणि एका हाताने मिक्स करून घेऊया. गॅस कमी ठेवायचे. पाण्याला उकळी यायच्या वेळेस गॅस मोठा करायचा, उकळी आली की गॅस कमी करून घ्यायचा. आता कमी गॅसवरती हा उपमा मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे, अर्धी वाटीसाठी एक वाटी पाणी. तर कमी गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करत राहायचे. हळूहळू रवा चांगला फुलला जातो. तर हे पहा, लगेचच सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे आणि अजिबात याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर मस्त एकदम सुगंध येतोय उपम्याचा. आता हे सर्व एकत्र करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवायचे, गॅस कमीच ठेवायचे आणि थोड्या वेळासाठी याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे उपमा चांगला फुलफुलीत होईल. तर अगदी एक मिनिटभर झाकण ठेवून घेतले. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा, झाकण काढून पाहूयात. मस्त उपमा अगदी मऊ लुसलुशीत बनलेला आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर अगदी पाच मिनिटात हा उपमा तयार झालेला आहे. प्रीमिक्स बनवून ठेवलं की अजिबात वेळ लागत नाही. फक्त कांदा, मिरची हे सर्व टाकून घ्यायचं. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसेल तर ते सुद्धा तळायला वेळ लागणार नाही. एकदम झटपट हा उपमा होऊन जाणार आहे. तर आपण जे शेंगदाणे आणि काजू तळून घेतलेले ते टाकून घेऊयात. आणि तुम्हाला जर लिंबू वगैरे आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा, आणखीनच चव छान लागेल. तर हे पहा, सर्व चांगला मिक्स करून घेतलं आहे आणि किती हलका फुलका मोकळा मऊ लुसलुशीत इथे आपला उपमा तयार झालेला आहे. पहा, बघूनच कोणालाही खावासा वाटेल असा हा उपमा तयार होतो. सुगंध तर अफलातून येतोय. हे पहा, दिसायला एवढा भारी आहे, खायला तर एकदम भन्नाट चवीचा झालेला आणि घरामध्ये सर्वांना खूप आवडला. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला या प्रीमिक्सपासून बनवलेली ही उपमा रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहता येतील. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.